नमस्कार मित्रांनो, मोफत divyang कॅम्प आहे, आज आपण तेच बघणार आहे. Dhole Patil education society, Dhole Patil college of physiotherapy हे कॉलेजचं नाव आहे. भारत विकास परिषद विकलांग केंद्र Pune, Rotary Club of Pune Metro, Vatsalya Trust Mumbai व Kothari Group C S R Trust यांच्याकडून हा divyang मोफत कॅम्प आहे. यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत divyang कॅम्प, आधुनिक मॉड्युलर कृत्रिम हातपाय व कॅपलर मॅनेजमेंट व वाटप shibir. म्हणजे ढोले पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपीमधून आपल्याला त्यांच्याकडून मोफत divyang कॅम्प आहे, त्यांच्याकडून आपल्याला साहित्य मिळणार, मॉड्युलर कृत्रिम हातपाय कृत्रिम कॅपलेर मॅनेजमेंट व shibir यांचा shibir आहे, यांचा वाटप आहे. आणि shibir उद्या आहे, म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन, म्हणजे तुम्हाला तिथे दहा वाजता जावे लागेल. आणि जे जे divyang पुण्यामध्ये राहतात त्यांनी तर हा कॅम्प अवश्य अटेंड करावा, कारण की त्यांना त्यांना खूप गरज असते कोणाकोणांना. अशा लोकांनी तिथे जाऊन ह्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. त्यांनी पूर्ण नोंदणी आवश्यक आहे. फोन नंबरही दिलेला आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. त्यांनी अनिकेत सचिनचा फोन नंबर पण दिला आहे. आपण इथून फोन लावून पण त्यांना विचारू शकता जे पुण्यामध्ये राहत असाल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे ही. आयोजक आहे Dhole Patil college of physiotherapy, Kharadi, Pune. स्थळ आहे Dhole Patil education society, Dhole Patil college road, Kharadi, Pune. म्हणजे आपलं हे shibir वा कुठं आहे? Dhole Patil college of physiotherapy, Kharadi, पुणेमध्ये. म्हणजे हे कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये ढोले पाटील कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये आहे, खराडीमध्ये आहे, pune. आणि रोड आहे, त्यांचं स्थळ ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीमध्ये आहे, ढोले पाटील कॉलेज ऑफ kharadi पुणेमध्ये आहे. हे त्यांचे एज्युकेशन सोसायटी आहे. माननीय सागर उल्हास ढोले पाटील चेअरमॅन आहे ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी. यांनी खूप चांगले काम करत आहे ढोले सर, आणि असेच कामे त्यांनी नेहमी नेहमी करत राहावे. दिव्यांगांना खूप चांगली मदत होते. आणि त्यांना आयोजक आहे Rotary Club of Pune Metro आहे, वात्सल्य ट्रस्ट मुंबई आहे, Kothari Group C R C S R आहे, कोठारी ग्रुप्स आहे, भारत विकास परिषद pune आहे. इथल्या आयोजक इथले जण आहे. आणि ह्या खूप मस्त उपक्रम आहे. ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी त्यांनी उद्या kharadi pune इथे ढोले पाटील कॉलेजमध्ये चाललं जायचं आहे. एकोणतीस तारखेला हा आहे shibir आहे, त्यांनी त्यांनी सगळ्यांनी चाललं जायचं आहे. धन्यवाद.